आता आजच्या आपल्या अभ्यासामधलं सगळ्यात शेवटचे जे आसन आहे ते सिंहासन हे आसन आहे. ह्या आसनामुळे पोटाच्या स्नायूंना उत्तेजित केलं जातं आणि पचनाच्या संबंधित कुठच्याही तक्रारींवर आपल्याला नियंत्रण आणण्यात यश मिळतं आणि आपली श्वास दुर्गंधीची समस्या सुद्धा कंट्रोलमध्ये येते. तर कसं करायचं, ह्या पद्धतीने असे लेग स्प्रेड करायचे, दोन्ही हाताचे पंजे आपल्या दिशेला घ्यायचे, हाताची बोट आपल्या दिशेला घ्यायची. सिंहासन म्हणजे सिंह जसं रोर करतो त्या पद्धतीने रोर करायचे, त्या पद्धतीने डरकाळी फोडायची. आता मी काही डरकाळी फोडत नाही, ही क्रिया आपण कधीतरी पुढच्या वेळेस करू, नक्की करू. पण तुम्ही जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने जोरात आवाज काढू शकता. आणि नंतर ह्यामुळे काय दुसरा फायदा हा आहे की ज्यांना ताण आहे, स्ट्रेस आहे, त्यांच्यासाठी सुद्धा अशा पद्धतीची क्रिया खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. तर दोन्ही हाताची बोट आपल्या दिशेला घ्यायची आहेत, मोठा तोंड मोठं ओपन करायचंय, जीभ जास्तीत जास्त बाहेर स्ट्रेच करायचे आणि आयब्रो सेंटर मध्ये भुवईच्या मध्यभागी बघायचंय आणि जोरात ओरडायचंय. आता मी काही ओरडत नाहीये, फक्त तुम्हाला क्रिया करून दाखवते. आणि तुमच्या कपॅसिटीनुसार आसन होल्ड करायचंय. जेव्हा केव्हा वाटेल की आता मला थकल्यासारखं होतंय, लगेचच आसन रिलीज करायचंय, डोळे बंद करून शांत बसायचंय. परत नॉर्मल झाल्यानंतर परत एकदा करायचंय. अशा पद्धतीने 3 वेळा या आसनाची प्रॅक्टिस तुम्ही सकाळ संध्याकाळ करा. ज्यांना खूप जास्त राग येतो, खूप जास्त स्ट्रेस आहे, खूप जास्त भीती वाटते, त्यांच्यासाठी सिंहासन हे बेस्ट सोल्युशन आहे.